दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार सुभाष देशमुख यांना ब्राह्मण समाजाने एकमुखी पाठिंबा जाहीर केला आहे. टाकळीकर मंगल कार्यालयात आयोजित ब्राह्मण समाज मेळाव्यात बोलताना सुभाष देशमुख म्हणाले, देव, देश आणि धर्माच्या हितासाठी ब्राह्मण समाज नेहमीच भाजपासोबत उभा राहिलाय. यापुढेही दक्षिणमधील ब्राह्मण समाजाने महायुतीच्या पाठीशी उभे राहून मला पुन्हा आपल्या सेवेची संधी द्यावी. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच परशुराम महामंडळाची स्थापना केली आहे. या मंडळामार्फत समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत, असेही सुभाष देशमुख यांनी यावेळी सांगितले. मेळाव्याप्रारंभी आद्य गुरुजी यांच्या हस्ते उमेदवार सुभाष देशमुख यांचा सन्मान करून आशीर्वचन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर उत्तरादी मठाचे बी जी कुलकर्णी, वधूवर मंडळ प्रणेते डी डी कुलकर्णी, राम तडवळकर, अनिता कुलकर्णी, श्रीकांत कुलकर्णी, बीबीएन संघटक प्रमोद तमन्नावर आदी उपस्थित होते. भाजपा नेते देदीप्य वडापूरकर यांनी सुरुवातीला आपले मनोगत व्यक्त केले. रोहिणी तडवळकर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले, तर प्रमोद तमन्नावर यांनी आभार प्रदर्शन केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिवहन सभापती देदीप्य वडापूरकर, ज्येष्ठ नेते राम तडवळकर, संकेत किल्लेदार, सौ संपदा जोशी, प्रमोद तमन्नावार, श्री डी डी कुलकर्णी, प्रशांत कुलकर्णी, दत्ता आहेरवाडीकर, निशांत खेडेकर यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमास अमृता जोशी, अनिता कुलकर्णी, नीता मायभटे, ज्योती कुलकर्णी, आरती दिवाणजी, शोभा बागी तसेच जुळे सोलापूर होटगी रोड येथील ब्राह्मण समाजातील भाजपा प्रेमी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.